सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. काल रात्री सुमारे 10च्या सुमारास होटगी रोडवरील ईदगाह मैदानाजवळ एक भीषण अपघात घडलाय. या अपघाताने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. चला जाणून घेऊया या घटनेची सविस्तर माहिती. सोलापूर शहरातील काही तरुण चहा पिऊन घरी परतत असताना होटगी रोडवर हा अपघात घडला. एका दुचाकीस्वार पोलीस जोडीने, ज्यात एक महिला आणि एक पुरुष पोलीस होते, अचानक रस्त्यावर बाजूला घेण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात कार चालकांचे नियंत्रण गमावले आणि कार बाजूच्या खड्ड्यात कोसळले. यात कार पलटी झाली आणि तीन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर सध्या सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींची नावे इमाम बागवान, अल्तमश कुरेशी आणि आणखी एक तरुण. या अपघातानंतर धक्कादायक बाब म्हणजे हे दोन पोलीस घटनास्थळावरून पळून गेले आहेत. स्थानिकांचा आरोप आहे की या पोलिसांनी मद्यपान केले असावे. याशिवाय अपघातावेळी बाजूला असलेल्या टेम्पोमुळे कार चालकाला मोकळी जागा मिळाली नाही, ज्यामुळे हा अपघात घडला. सध्या वाहतूक